नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आहे वीकेंडचा वार, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होतात आणि आज आपला वीकेंडचा वार नेहमीप्रमाणेच असणार आहे झमुरे बजाव ताली. झमुऱ्या, तर आता नवीन जे म्युझिक काढलंस ना, त्याच्यातनं मला ना माझ्यामधली कवयित्री जागी झाली, माहिती आहे का तुला? Thank you झमुरे, तू माझ्यातनं ना एक एक असं टॅलेंट, असं कूट कुटके भरा हुआ टॅलेंट बाहेर काढतोय. तर मंडळी, त्या म्युझिकला धरूनच बघा मी एक सुंदर गाणं लिहिलंय. तर पेश आहे म्युझिक. मम्मी कहती है नाम बदनाम करेगा, झमुरा हमारा ऐसा काम करेगा, मगर ये तो खुद भी न जाने कि इसकी मंजिल है कहाँ. मम्मी कहती है नाम बदनाम करेगा. बैठे हैं मिलके तीन औरतें अपनी, सबके दिलों में अरमा है ये, की थाली में कौन क्या खाएगा, एक दिमाग में सवाल है ये, सबकी थाली में अपनी लाल टपकाएगा, टपका टपका के सबको हगवण लगवाएगा, अगर ये तो कोई न जाने, डायपर पहन के झमरा घूम रहा. मम्मी कहती है नाम बदनाम करेगा. नाच झमुऱ्या, नाच नाच ना नाच, या गाण्यावर नाच, नाचून दाखव. आला मोठा डान्स दाखवते. अरे गाणी कुठली लावतोस, त्याच्यावर काय नाचतोस, आणि तुझे नातेवाईक पण टसलेच बाबा. अशी म्हणजे खरंच एक कुठलं क्राऊड आहे आणि कुठली गाणी कुठली शोधून शोधून कधी न ऐकलेली गाणी वाजवतात बाबा हे लोक. ते देवीचं तर सोडूनच द्या गाणं, पण अदरवाईज ऑल्सो आज काय ती गाणी लावली होती कुठली कुठली बाबा शोधून आणतो छपरी गाणी. खरंच ह्याच्यावरून यांची कॅटेगरी समजते. आणि तू आहे ना अजून एक तुला बिझनेस आहे, एकदम मस्त चालेल एकदम. जर कोणाला नाचायला पाहिजे असेल बाई तर आमच्या इथे अवेलेबल आहे, मिळेल असं सांग. नाचायला म्हणजे वरातीत, हो वरातीत म्हणते, कोणाच्या लग्न मुंजीत नाचायला जर कोण पाहिजे असेल ना तर झमुरी आहे. तुम्हाला काय वाटलं उगाचच काहीतरी, मी असं काय बोलत नाही हं. झमुरी शुगरवाला शुगरवाला आहे झमुरी, माहिती आहे ना तुम्हाला मंडळी? सगळेजण विचारत असतात काय नाव आहे, काय नाव आहे झमुरीचं, पूर्ण नाव सांग, पूर्ण नाव सांग. मी सांगते ना मंडळी, तिचं नाव आहे झमुरी शुगरवाला. म्हणून ना तिला कधी कधी शुगर रश होते आणि मग ती अशी ना वेड्यासारखी नाचायला लागते एकदम सस्ते नशे, पता नहीं कौन सा नशा करती है. टॉकिंग टॉम तर करतेच करते बाबा, कशी हवेत तरंगल्यासारखी करत होती माहिती आहे, हात उडवून उडवून फक्त तिला असं वाटत होतं की आपणच उडतोय. म्हणजे कुठे असं कसलं असेल ना, म्हणजे काय काय प्रकार काय असेल ते. मला तर असं वाटतं ना की मंडळी तुम्ही जे म्हणता ना ते औषधांचं वगैरे, कुछ तो गडबड है दया, कुछ तो गडबड है. पण त्यासोबतच मी टॉकिंग टॉमचं नाव आता चेंज करून हॉपिंग टॉम ठेवलं आहे. हॉपिंग टॉम कसं करत होता ना, hop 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 hop, jump and hop, hop and jump. खूप बसायचं जरा, उगाचच नको तिथे उछलकूद नाही करायची. एक तर त्या घराला नाही पाया ना काय, नाही तर कोसळायचा तुमचा पत्त्यांचा बंगला. मी गपचूप तिथे बसून झुलत राहा, समजलं ना. उंच माझा झोका, उंच उंच जातोय, तरंगतायत काकू. मैं कहाँ हूँ, मैं तरंग रही हूँ, मी तरंगते, मला कसलाच होश नाही आहे. बसा काकू बसा, तुम्हाला उगाचच गरगरल्यासारखं होतंय माहिती आहे मला. मोठ्या त्या आजीला टफ द्यायला चालल्या होत्या, ती नाचते तर मी पण मागे राहणार आहे, मी पण नाचणार, मी पण असे हात हलवणार. हां, मी हात हलवते, तुम्ही समजा की मी पूर्णच हलते. अहो काकू, तुमचे हात हलले ना तरी तुम्ही अशा पूर्ण हलल्यासारख्या वाटता, पूर्ण गदा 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 असं हलत असेल, तिथे व्हायब्रेशन येत असतील, आजूबाजूच्यांना वाटत असेल भूकंप बिकंप आला की काय. आणि काकू तुम्ही मोठ्या आहो, दुसऱ्यांना काय काय बोलत असतात, स्वतःच्या सोयीनुसार कोणाला पण मुलगी, ही माझी मुलगी आहे, ते हेल्पर येते तिला बोलतात ती माझ्या मुलीसारखी आहे, मोठी आहे पण तशी मोठी नाही आहे, छोटीच आहे ती वयाने. हो का काकू, तिला मोठी बोलता? स्वतःकडे बघा कसे चिनीवाला झालेत, म्हणजे तसे चिनीवाला नाही, तुमचे डोळे बघा कसे असे चायनीज झालेत, गालांनी ढाकलेत तुमचे डोळे. ते बघा आधी काय करतायत, का सुजलाय चेहरा तुमचा आणि तुमच्या त्या झमुरीचा. हां, दुसऱ्यांना बोलण्याआधी ना आधी माणसाने स्वतःकडे बघावं आणि नंतर दुसऱ्यांना बोलावं. ती झमुरी चादरीत नाचत होती ना, तर त्या दिवशी अशी स्पर्धा ठेवली असती किंवा असं काहीतरी गेस गेम ठेवला असता ना की या कुठल्या चादरीत कोण आहे ओळखा, झमुरीला सहज ओळखता आलं असतं. सगळ्यात अशी आडदांड अशी एकदम अफजल खान असा पडदा फाश केला ना त्याच्यातनं असा एकदम धान धिप्पाड अफजल खान बाहेर निघेल. त्यामुळे ना कोण मोठं आहे कोण छोटं आहे त्याच्यावरती तर तुम्ही काही बोलूच नका. त्या घरात तो हेल्थ फ्रीक झमुरा आहे ना, तो काय दिवे लावतोय तो दिसतंय. तर तू म्हणत होतास ना या आजीच्या अंगात काय एकविरा देवी आली काय, एकविरा देवी आली काय. जर आजीच्या अंगात एकविरा देवी आली असती ना, तुला पहिले कान फडवला असता सगळ्यात पहिले. चल, भिजलेल्या कावळ्यासारख्या झिंज्यात ना त्या उपटल्या असत्या एकविरा देवीने.
जास्त बोलू नको, समजलं ना? एक तर गाणं काय लावतो त्याच्यावर वातरटासारखा नाचतो काय ते लहान तर लहान, त्या मोठ्यांना पण अकला नाहीत. कसले रे बाबा तुझे खानदानातले लोक, पुरच्या पुरं खानदानच पागल आहे वाटतं. मोठी आणि ती टॉकिंग टॉम शूट करते एकदम दाखवायला लोकांना की बघा कसे येडे झालेत आमच्या घरातले. शाण्याने त्या दिवशी बरोबर कमेंट रिस्ट्रिक्ट करून ठेवलेल्या आणि जेवढ्या लागतील तेवढ्याच, जे स्वतःच्या बाजूच्या आहेत तेवढ्याच त्याने रिलीज केल्या. पक्का शाणा आहे. आहे हिम्मत, ठेव ना ओपन करून, मग दाखवते एकवीरा आई कशी अंगात येते ते, आणि मग तुला चांगलंच करतील. तुला चांगला मग 5 लाखाचा नाही पिट्टा पाडला तर नाव बदलून टाकेन. माझं नाही रे, तुझं. मी कशाला तुझ्यासाठी स्वतःचं नाव बीव बदलू? हट, एवढा पण काय तू कोण लागून नाही गेला. झमुरा आपले व्लॉग एकदम शिद्दतचे ऐकतो हा, एकदम एक आपला पॉडकास्ट चुकवत नाही. लगेच आपण लास्ट टाइम बोललो ना की हा साठवणीचा आणून का नाही ठेवत वगैरे, तर दुसऱ्या दिवशी लगेच सफाई घेऊन आला. की आता तुम्हाला हा प्रश्न पडत असेल की मी असं का नाही आणून ठेवत, रोज रोज कशाला जातो शॉपिंगला वगैरे, तर आहे ना आमचं असं पटकन असं ठरतं. आता आमचं आदल्या दिवशी ठरलं की उद्या काय नाश्त्याला पाहिजे. अरे ए झमुऱ्या, पण नाश्त्याला काय काय किती आयटम असतात रे, किती आयटम असतात सांग मला. साबुदाणे वडे, पोहे आणि काय ते पोळे, घावणे, हां, ह्याच्या व्यतिरिक्त काय मिळतं तुझ्याकडे? कधी कोणी सांगितलं तर ऑमलेट ब्रेड, बास. ह्या व्यतिरिक्त तुझ्याकडे काय नाश्ता असतो की तुला असं म्हणजे ठरवावं वगैरे लागतं की उद्या काय नाश्ता आहे वगैरे, काय ऑप्शन आहे का तुझ्याकडे? आणि ह्याच्यातलं काय काय गोष्टी अशा म्हणजे एकदम ताज्या ताज्या आहे? कारण तू काय साबुदाण्याच्या शेतात जाऊन ताजे ताजे साबुदाणे आणतो का पोह्याच्या फॅक्टरीमध्ये जाऊन ताजे ताजे झालेले बनवलेले भात शेतीतनं पोहे आणतोस? नाही ना, हे सगळं जण घरात पण आपल्या साठवून ठेवलेलं असतं. काय आपल्याला काय आता पोहे करायचे आहेत म्हटल्यावर आपण जाऊन पोहे नाही आणत खाली जाऊन लगेच, अगदीच संपले वगैरे असेल तर आपण आणतो, तर तसं नाही. पण तुझा तर बिझनेस आहे ना, मग तुझ्याकडे आणि त्या बिझनेसमध्ये पण 4 गोष्टी तर देतोस, मग त्या 4 साठवणीच्या गोष्टी तू नाही ठेवू शकत? प्रत्येक वेळेला पळतोस ते. आणि दह्या दुधाचं तर ते सांगू नको, मुद्दामून आहे ना असे आयटम सांगतो की एकदम जे पेरिशेबल आहेत. मग कसं जाऊन कार्ड घेऊन आलास? हां, ते कार्ड आणायची अक्कल आधी नव्हती सुचली तुला, ते मी सांगितल्यावर सुचली. मग आता कार्ड घेऊन आला आणि आम्हाला सांगते मला फसवलं, त्याच्यामध्ये बघा कसं काय असं हे दिलंय. बरोबर, असंच पाहिजे तुला, असंच पाहिजे. म्हणजे दुसऱ्यांना असं करतो ना त्यांना स्वतःच्या बाबतीत असंच होतं. दुसऱ्यांना टोप्या लावतोस ना, 4 भज्या देऊन 10 वेळा सांगतो, मोजून 4 भज्या देतो आणि सांगतो की हे बघा 4 भजी 4 भजी. आणि तुझी बायकोच सांगत होती ना अशी चिमटीत घेऊन भजी सोडायची, ही ट्रिक आहे, ही ट्रिक आहे ना तिच्याकडेच ठेवायला सांगा. आम्ही असं ना चिंगूस मारवाडी चिकडगुंड्यासारखं खात नाही, समजलं ना. आम्ही चांगली अशी मस्त अशी पाची बोटांनी अशी उचलतो खेकडा भजी आणि टाकतो. अशी चिमटी चिमटी टाकत नाही, दोन दोन कांद्याची भजी नाही. तू लोकांना असं फुसकं खायला देतो ना, म्हणून तुला पण असंच होणार. आणि काय तुम्हाला कंटाळा आला असेल ना तर तुम्ही ही पण गाडी वगैरे घेऊ शकता. ही पण चांगली आहे गाडी, एकदम वेगळी काहीतरी. याला ना सॅडन कार बोलतात. सॅडन कार? तू आहेस सॅडन कुठचा, स्वतःसारखाच. ती झमुरी खुश झाली होती बहिणीला बघून, तर ती म्हणाली हॅपी. तर बोलते हॅ हॅपी, चला बसा आता बसा. कुचका झमुरा, ह्याच्या आयुष्यात तर हा कधीच कोणाच्या खुशीत खुशी मानणारा नाही आहे. हा इतका सेल्फ सेंटर्ड आहे आणि दुसऱ्यांना काय कशामध्ये खुशी मिळतोय तर त्याच्यात पण ह्याला नुसता कसा पचका करायचा, कसा किती क्रुअल आहेस रे तू. आता तर मला कन्फर्म झालं आहे की हा ना सांगून हा मागून गिफ्ट घेतो. ती ताई पण घेऊन आली, बघितलं ना साडी बिडी, काय गरज आहे हिला काय साडी आणि हे द्यायची काय कसलं काय मोठी मुद्दामून आहे ना ती असं सांगते की मी कपाट घेतलं आहे असं गिफ्ट ठेवायला वगैरे वगैरे. आणि हे ना मूर्ख लोकं तिच्यासाठी एक एक वस्तू घेऊन येतात, ह्यांची एक धन करायला एक गोष्ट फुकट देतात का ते. आता ते काय माहिती मला, तर ते ना गौड बंगालच वाटतंय, ते ताईला बरं राहायला देतंय, तर बहुतेक मुंबईला जाऊन चांगलाच वचपा काढणार आहे तो ताईचा. आणि काय बोलते मी आहे ना नेहमी कसं बघा आता वेळेवर मी व्लॉग टाकतो, 2 2.5 3 असं बरोबर वेळेवर येतो ना माझा व्लॉग. ह्याला काय वेळेवर म्हणतात, कधी 2 कधी 2.5 कधी 3 कधी 4, हां याला वेळ म्हणतात. वेळ म्हणजे एक फिक्स वेळ, फिक्स टाईमला. आणि कधी कधी टाकत नाही, ते पण मी सांगत पण नाही, मग मी टाकतच नाही, ते नाही बोललास तर काय कळतं का रे, कळतं? हां नाईट कॉलेज रिटर्न कुठचा, वेळेवर कशाला म्हणतात कळतं का तुला? आणि काय चॉईस वगैरे काय नावाची गोष्ट आहे का, कशावर काय चांगलं दिसतं काय नाही दिसत काय कळतं का? ते काहीतरी गळ्यातलं फुकटचं मिळालं काहीही असलं तरी चालेल, मग ते कशावर पण घालून मोकळं व्हायचं. आणि ती झमुरी, तिला पण काय रे बाबा खरंच अक्कलच नाही तिची, तर कुठे ती काय होतीस तू, काय झालीस तू, अगं झमुरे अशी कशी वाया गेलीस तू. हे आपलं हॉपिंग टॉम पण सांगत होता की ते चांगलं नाही दिसत आहे, तरी नाही घाल घाल मी सांगते ना घाल. शी यार झमुऱ्या, काय रे तुला ना गब्बस ना गब्बस ना, काय पण काय सांगत असतो लोकांना, स्वतःसारखं माठ बनवून ठेवायला चाललंय सगळं ना. आयुष्य म्हणजे आयुष्य लागले रे तिच्या, इसके तो लग गए. मुरी तुझ्यापेक्षा ना त्या तुझ्याकडे हेल्पर येतात ना त्यांच्याकडे जरा बघ, त्या तरी खूप लाखपटीने बऱ्या आहेत, व्यवस्थित येतात, कशावर काय घालायचं, कुठली साडी कसं छान दिसायचं त्यांना पण माहिती आहे. आणि तुझं काय. आणि ते बाथरूम काय ते घाणेरडं बाथरूम, बापरे शी. फक्त साफ स्वच्छता ती फक्त मला वाटतं गॅसच्याच रूमची वगैरे होते, स्वतःची तर बघितलं तुम्ही काय त्या दिवशी उभी होती तिकडे. बालपणीच्या आठवणी काढत होते की ताई यायची खेळायला ह्या आणि त्या, त्या मागे बघा कपड्यांचा एवढा ढीग आणि त्या बाथरूमच्या टाईल्सवर नुसता राप साचलाय.
कधीतरी त्याच्याकडे पण लक्ष द्या, स्वतः पण जरा स्वतःच्या घराची पण स्वच्छता ठेवा. आणि काय बोलते, जेव्हा टॉकिंग टॉम बोलली की लहानपणी ना ही ताई यायची आमच्या झमुऱ्याबरोबर खेळायला, तर लगेच आपली खाजल बोलते की आता ना मी खेळते झमुऱ्याबरोबर. यू काय रे बाबा, काय किती ते घाण बोलायचं, किती ते निर्लज्जासारखं फालतू. तुझ्या तोंडाला काय आवर घाल, आवर घाल. ती जीभ दिली आहे म्हणून काय उचलली आणि लावली टाळ्याला. ते टॉम आणि झमुरा पण तसलेच म्हणा, एक नंबरचे वाया गेलेले, काय कमीचे नाही आहेत. त्याच्यामुळे तिचं फावलं आहे. मी बोलली ना मंडळी, ह्यांचं पूर्ण खानदानच तसलं आहे, त्याच्यामुळे ह्यांच्यात काय चालतं आपलं, काही वाटेल ते बोललेलं जरी चालतं. तीन चावड बायका, त्यांची फजिती ऐका. ती बहीण जर 2 मिनिटासाठी याला कोणी भाव पण नाही दिला. झमुरे अशी काय हीच तुझी लेवल, तुला कोण विचारत पण नाही. ते बहिणीचं तर लास्ट टाईमच कळलं होतं, म्हणजे झमुरीच्या बहिणीचं म्हणते मी. लास्ट टाईम हा गेला होता ना तिथे पाणीपुरी स्टॉलवर वगैरे, ह्याने अवकात दाखवली आपली, तर त्याच्यावरून ती ओळखून आहे याला, तेव्हापासून 4 हात लांबच राहते ती. तर यावेळेला पण ह्याला काय बाबा तिने काय लक्षच नाही दिलं, सटकली तिकडून. आणि जेव्हा ब्रिजवर होता तेव्हा काय म्हणते माहिती आहे, गाय बैल उतर जाय, गाय बैल उतर जाय, तू उतर बैल कुठचा. स्वतःबद्दल बोलत होतास का? ते चहा पाव आणले, चहाबरोबर खायला बनपाव, तर 4 जरा जास्त आणायचे, आपल्या घरात अजून माणसं आहेत हेल्पर्स, ते लक्षातच नाही. आणि मग काय आपल्या टॉमच्या हातातनं सुटत नव्हते ते पाव. ते खाणार आहे, ते खाणार आहे, 10 वेळा असं विचारत होती की ती समोरची बाई जसं काय नाहीच म्हणणार आहे, नाही नाही मी नाही खाणार, नाहीतर नाही म्हणाली ना तरी ही बाई जबरदस्तीच्या तोंडातनं नाही बोलवेल असली, असं तिला करत होती प्रेशराईज. हावरी कुठली गाडी, गाडी आहे की ट्रक रे, काय भरतो काय त्याच्यामध्ये, काय सामान तर आणतो ते आणतोच, पण माणसं भरली होती की काय. आणि ती झमुरी इतकी म्हणजे इतकी ऑब्सेस्ड आहे ना, त्या पहिल्या सीटवर मीच बसणार, जसं काय विचारलं की कोण येतंय माझ्याबरोबर म्हटल्यावर पळाली लगेच पहिले सीट पकडायला. कसली काय चमकते रे तुझी गाडी, ते तुझ्या त्या पाहुण्यांनी तर त्याच्यावरती नावं आणि काय काय लिहून लिहून कळलं तिच्यावरती, कोणाचा तर अस्थमा असेल ना तर तो गेलाच समजा त्या गाडीत बसला म्हणजे. ते कधी बंद पण नाही करत दारं बिरं, AC तर लावणं तर दूरचीच गोष्ट. पंखा घेऊन आला त्याच्यासाठी खास, म्हणजे गाडीत लावायला नाही, त्याचा बस चालेल ना गाडीत पण लावेल तो. तो छोटा मिनी फॅन होता ना, आता ऐकेल ना माझं तर थोडे दिवसात ते पण घेऊन येईल फॅन, असे साईडला वगैरे, ते पूर्वी अँबॅसेडर कारमध्ये नाही का असायचे साईडला असे फॅन्स, ते पण लावेल आज झमुरा. ह्याचा काही भरोसा नाही बाबा, नंबरचा चिक्कड उंड्या. गाडीला जर बोलता आलं असतं ना तर ती पण म्हणाली असती, बाबा माफ कर दो मुझे, मुझे नहीं जाना है इसके साथ, मुझे नहीं जाना है, मेरी ज़िंदगी खराब कर दी, हाय मेरा तो इतना लाइफ खराब हो गया, इतना लाइफ खराब हो गया मेरा.
बाबू ते बघ, हे बघ काय भारी ना बाबू, बघ ना धबधबा बघ, भारी आहे ना धबधबा. अरे झमुऱ्याच्या आता बोलली असते मी. सगळे तुमचे जे आहेत ना, अरे तुम्ही माहिती होतं ना तुम्ही कुठे चाललायत, तिथे काय असणार आहे. मग हे असले कपडे घालून कोण जातं, पंजाबी ड्रेस वगैरे, हां, आणि जीन्स आणि काय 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 काय. साडी तर जाऊ देतात, ते पूर्वीच्या बायका तर साडीत नेसायच्या, तर त्यांच्याकडे काय ऑप्शन नाही आहे. पण बाकीचे तरुण मंडळी हे कसले तरुण आहेत की काय आणि कुठले माहीत नाही, गॉंगॉंगच्या दुनियेतले आहेत. पाण्यामध्ये जाताना असे कपडे घालून जातं का कोणी? हां. आणि झमुरा तो बापरे, ए झमुरी जाऊ नको, तू जाऊ नको, तू पुढे जाऊ नको झमुरी, मागे मागे. तरी झमुरी गेलीच गेलीच रे गेलीच, तुझ्या नाकावर टिचून गेली, अशीच जाणार बघ ती, बघ पिडतोस ना तिला. वास <laughs> झमुऱ्या संपलं तुझं, समजलं ना, जास्त ओव्हर ॲक्टिंग करत जाऊ नकोस. आणि त्या दिवशी सामान काय ते घेऊन घेत होता गोणी एवढी, तर झमुरी बोलते तू गप्प बस जरा, थोडा वेळ शांत बस, नंतर बोल. शी झमुऱ्या, फुला फुल तुझ्या इज्जतचा फालुदा केला तिने. इतका अपमान बाबा, मैं तो नहीं सहती बाबा, मैं तो बिलकुल नहीं सहती झमुरे. जेव्हा आपण असं पाण्याच्या कडेला किंवा असं कुठे असतो ना, तेव्हा अशा गोष्टी बोलू नयेत रे. काय तुला तोंड दिलंय तर चांगलं बोल, नाही बोलता येत तर गब्बस ना गबस, चोप चोप एकदम चोप, शळप. काय बोलतो इथं तर वाहून जाईल पाण्याबरोबर. शी काय बोलतो रे, तुला ना असं ना खरंच ना ते ना मी असती ना आणि माझ्या कोण असं बोललं असतं ना तर मी बरोबर एक अशी सानकन लावून दिली असती. काय फालतूगिरी, काही काय बोलत असतो आणि काय हसते. ही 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 ही. जोक केलास, खूप मोठा जोक केलाय, हसू जोकर कुठचा. तुझी आई बसली ना तिकडे, गप तिकडे जाऊन बसायचं मग गपचूप आईबरोबर, आईला कंपनी द्यायची, समजलं ना. उगाचच नको तिथे येऊन आहे ना, लोकं एन्जॉय करतायत, काहीतरी करतायत ना, त्यांना करू द्यायचं. स्वतःचं गटरसारखं तोंड उघडायचं नाही तिकडे. खड्डा बघून बोलतं, खड्ड्यात कोणी पडलं तर तुलाच टाकूया त्या खड्ड्यात, आणि मग मी काढते मंजुमल बॉईज रिटर्न. सॉरी तू लेडीज आहेस ना, मंजुमल लेडीज. फोटो काढत होता तर त्या फोटोमध्ये स्वतःची सावली दिसत होती आणि तसाच फोटो काढला. हां, त्या दिवशीचं कांगारूचं स्वप्न पूर्ण करत होतास का? हां, तुझ्या त्या खाजुर्डीचं. एवढा मोठा व्लॉगर हा, आणि ह्याला एवढं पण नाही कळत की फोटोमध्ये आपली सावली दिसते तर थोडं सरकूया, थोडं असं म्हणजे काहीतरी असं सनलाईटच्या साईडने आपण नको राहूया की जेणेकरून तिच्या ह्याच्यावरती आपली सावली नाही पडणार, तसाच फोटो काढतो. आजीसारखी आजी, तुझ्या आईची सासू लागते ती, ती बघ कशी तुरु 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 तुरु. इवन ती पण आजी वरची डोंगरावरची, ती पण कशी काय उतरते वगैरे आणि कसं काय बिलकुल तिला कोणाचा आधार नाही लागत. आणि तुझी आई बघ रे जरा बघ तिच्याकडे, आणि तिला चार चार माणसं उचलून न्यायला लागतात आणि त्यात तू तू कुठेच नाही. तुला तर फक्त बस आपल्या कमाईची पडली आहे. जरा 2 मिनटं आम्ही चालतोय, आता गाडीकडे जातोय, एवढं दाखवलं, चार पावलं चालताना दाखवलं आणि डायरेक्ट कट करून वरती दाखवायचं ते नाही, पूर्ण नुसतं आपला बडबड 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 करत चालला होता. असं नाही की आईला हात देईन म्हणून. शेवटी त्या माऊलीने हात पुढे, माऊली नाही रे बाबा सॉरी, त्या टॉकिंग टॉमने हात पुढे केला ना तेव्हा जाऊन तू हात दिलास तिला. आणि मग नेहमी असं करावं लागतं तिला. काकू खरंच अजिबात ह्याच्याकडून काही तुम्ही उम्मीदे ठेवू नका बाबा. हा काय एकदम अलग लेवल आहे. तुमच्याकडून जे पाहिजे होतं ना आता त्याला मिळालेलं आहे, त्याच्यामुळे आता तुमचं तुम्ही बघा. आणि काय कसले फॉसिल्स दिसणार होते रे तिकडे तुला, कसले अवशेष, तुझ्या डोक्याचे अवशेष पडले असतील जरा शोध तिकडे, मिळाले तर जरा ना बघ फिक्स कुठे करून घेता येतात का. बरी म्हणते आमच्याकडे सगळे लहान आहेत, एक शरीराने लहान आहे, एक मनाने लहान आहे, आणि तू तू डोक्याने लहान आहेस ते नाही सांगितलंस. आणि तू ना आम्हाला बिझनेसचे धडे देऊ नकोस, समजलं ना. नाईट कॉलेज रिटर्न स्वतःचं बघ आधी काय मोठा. तू सांगितलं आणि आम्ही ऐकलं. तू सांगितलं मी BMS केली तर मोठा कळतंय तुझ्याकडे बघून. सांगतं आता बघा असे हे खर्च असतात, सतत येतच असतात खर्च. हो खर्च येत असतात, बिझनेस म्हटलं की खर्च येणारच. खर्च येतात तसं मग कमाई काय येते ते पण दाखव ना. खर्च कसे दाखवतोस फक्त, कमाई पण दाखव तुझी. मग आपण बघूया, आपण करूया ना बॅलन्स शीट बनवूया आपण की तू खर्च किती करतोस आणि तुझी कमाई किती आहे. गंजलेला दरवाजा ना तो आधी नीट कर जरा, चार पैसे देऊन पेंट बिंट मारून घे त्याच्यावर. कोणाला लागला बिगला ना किती पडेल माहिती आहे का तुला. त्या गेस्टचा बड्डे होता तर म्हणतो अरे वा ह्याच्यावर काय लिहिलं आहे, पप्पा लिहिलं आहे. मग काय लिहिणार, पप्पू लिहिणार, ढप्पू कुठचा गप्पे. मी सगळे आता ना आम्हा सर्वांचे पप्पा झाला, ते सगळ्यांचे पप्पा झाले. अरे तू काय बोलतो कळतं का रे तुला? तुझं काम कर ना, तुझं काम कर ना. तू कधी पप्पा होणार ते सांगा मला. दुसऱ्यांच्या पप्पांचं सांगतोय, सगळ्यांचे झाले आणि ह्याचे झाले आणि त्याचे झाले. काय हो काकू खरंच काय कुठे कुठे गेला होता तुम्ही याच्या जन्माच्या वेळेला? कसं काय हे असं ध्यान पैदा झालं? गेस्ट असतील आणि तुम्हाला जर बड्डे वगैरे काय सेलिब्रेट करायचं असेल ना, स्वतः तुम्ही केक ऑर्डर आणि फ्लेवर वगैरे ह्याला सांगा. ह्या स्वतःच्या मनाचा आणून देऊ नका. हा पक्का शहाणा आहे, हा स्वतःच्या मनाचा स्वतःच्या आवडीचा आणतो आणि वरतोडून करून सांगतो पण हे आम्हाला आवडतं ना, आम्हाला खावंसं वाटत होतं म्हणून आम्ही मागवला. त्याच्या बदल्यात तुम्हाला काय देतो, फुकटची थाली देतो म्हणतो तुम्हाला ना, आज फ्री, आज आमच्याकडून जेवण फ्री. आणि तुमच्या पैशाचा केक खातो तो चुपचाप गपचूप. कुठे ना कुठे तरी तो वसूल करतोच, तो कधीच कोणाला काही आयुष्यात फुकट देऊ शकत नाही. आता विचार तुम्ही सोडूनच द्या. स्वतः बोलला ना ह्या सगळ्यांना खायचं होतं म्हणून, त्याच्याकडे आलेले जे पाहुणे आहेत ना त्यांना पण ते खायचं होतं म्हणून त्याने ना ह्याच्यातच स्वतःचं काम काढून घेतलं. इथलं कोणाला काय फुकट देतो वाट बघा, कुठे ना कुठे तरी ॲडजस्ट करेलच तो. शेवटी जाता जाता मंडळी मी एक गोष्ट नोटीस केली, जेव्हा ही तीन माकडं बसली होती ना पोलीस कंप्लेंट घेऊन, तर टॉकिंग टॉम म्हणत होती,
ते म्हणा नाही बघायचं तर नका बघू, आम्ही तर किती वर्ष झाले आम्ही तर अजिबात बोलत नाही लोकांना की आहे ना आम्हाला सबस्क्राईब करा, आम्ही तर सबस्क्राईब करायला पण बोलत नाही, तरी पण लोकं उगाचच हे करतात. तुम्हाला नाही आवडत तर नका बघू, आम्ही काही कोणाचा हात नाही धरला, आम्ही काही लोकांना हात धरून सबस्क्राईब करायला लावत नाही.
हो मग आता काय झालं काकू, तुमचा झमुरा तर सगळीकडे सबस्क्रिप्शनची भीक मागत असतो की सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा, सगळ्यांना विचारतो पण आमचे सबस्क्रायबर आहात का तुम्ही, आमचे सबस्क्रायबर आहात का तुम्ही, किती वर्षापासून आहात, आणि कितीतरी लोकांना त्यांचा मोबाईल घेऊन ते स्वतः सबस्क्राईब पण करतो, हे बघा असं करून. मग आता का काय झालं काकू, दिवस चांगले नाही झाले, झमुराने नाव बदनाम केलं, झमुरा तुम्हारा नाम बदनाम करेगा. म्हणून सांगते ना, नको तिकडे फुकटचा माज दाखवायचा नाही. मी जास्त माज दाखवला ना तर माज कसा उतरायचा ते पब्लिकला बरोबर माहिती आहे. बिझनेस नाईट कॉलेज रिटर्न, मी तुला एक थंब रूल सांगते बिझनेसचा, ग्राहक ही भगवान है, म्हणून तसंच ट्रीट करायचं, जास्त ना स्वतःचं शानपणा करायला जायचं नाही. सो तर मग मंडळी ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच संपवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये नवीन भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खाप्या मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासाला.